जिंदाल पॉलीफॉर्म कंपनीला बुधवारी मध्यरात्री 1 वाजता आग लागली. आग विझवण्यासाठी प्रशासनाकडून अथक प्रयत्न करण्यात आले, मात्र 16 तासांपासून लागलेली आग अद्यापपर्यंत आटोक्यात आलेली नाही. आज सकाळी थोड्या प्रमाणात आग आटोक्यात आली होती, मात्र सायंकाळी पुन्हा या आगीने रौद्ररूप धारण केले. जिंदाल कंपनीला लागलेल्या आगीच्या घटनेत 16 तास उलटून देखील आगीची धग कायम आहे. 15पेक्षा अधिक अग्निशमन दलाची वाहने सातत्याने गेल्या 16 तासांपासून पाण्याचा फोमचा मारा करीत आहे, पण परिसरात असलेल्या कच्चा माल आणि ज्वलनशील पदार्थ त्याचबरोबर प्लॅस्टिकमुळे ही आग वाढत असल्याचे दिसून येत आहे. आगीबरोबरच स्फोटकांच्या आवाजामुळे देखील परिसरामध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिंदाल कंपनीची आग वेगाने वाढत असल्याचे पाहून खबरदारीचा उपाय म्हणून कंपनीचा परिसर खाली करण्यात येत आहे. सर्व कामगारांना बाहेर काढण्यात आले आहे. या कंपनीत हजारो परप्रांतीय कामगार असून त्यांना बाहेर काढल्यामुळे मिळेल त्या गाडीने कामगार गावाकडे परतत असताना दिसून आले. नाशिक जिल्ह्यात अहिल्यानगर जिल्ह्यातून अग्निशामक दलाच्या गाड्या मागविण्यात आल्या आहे. रात्री लागलेली आग 2 वेळा कमी झाली, मात्र ती पुन्हा भडकली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।